नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा मर्डर मिस्ट्रीबद्दल जाणून घेणार आहोत जी तुम्ही ऐकून थक्क व्हाल. ही मर्डर मिस्ट्री आहे राज आणि सोनम नावाच्या व्यक्तीची. गेल्या मे महिन्यामध्ये त्यांचं लग्न पार पडतं आणि त्यानंतर जी सोनम असते ती राजला आग्रह करते की आपण हनीमूनसाठी मेघालयला जाऊ. तो स्टार्टिंगला तर नकार देतो, पण काही जी सोनम असते ती ऐकायला तयार नसते. त्यानंतर जी सोनम असते ती तिकीटं बुक करते, सगळी काही तयारी करते. राजला सगळं काही केल्यामुळे नाईलाजाने जावं लागतं. त्याचबरोबर राज आणि सोनम हे मेघालयामध्ये जातात. गेल्यानंतर 5-6 दिवस उलटून जातात. 5-6 चौथ्या पाचव्या दिवशी राजच्या आईसोबत राजचं बोलणं होतं. त्यावेळेस देखील जी सोनम असते तीच राजच्या आईसोबत बोलते आणि सांगते की इथं रेंज नाही आहे आणि राज थोडंसं बाजूला गेला आहे, त्यामुळं त्याच्यासोबत तुम्हाला बोलता येणार नाही असं कारण सांगते आणि आईची आपल्या मुलाशी बोलणं चालणं काही होत नाही. त्यानंतर 5-10 दिवस उलटून जातात. आई पुन्हा पुन्हा कॉल करते. त्यामध्ये सोनमचा फोन देखील बंद होतो आणि राजचा फोन देखील बंद होता. त्यानंतर आईला काळजी पडते. आई पोलिसांमध्ये धाव घेते आणि धाव घेतल्यानंतर पोलीस कंप्लेंट दाखल करते की माझ्या सुनेचा आणि जो मुलगा आहे त्यांचा काही तपास नाही आहे, त्यांचा फोन येत नाही आहे, काहीच होत नाही आहे. तर पोलीस केस दाखल करून घेतात आणि राज आणि सोनमची पूर्णपणे चौकशी करतात. ते कुठे कुठं गेले होते, काय करत होते, मेघालयमध्ये त्यांचा फोन ट्रेस करतात, पण काहीही सापडत नाही. त्यानंतर सर्वांना चिंता लागलेली असते की नेमकं यांच्यासोबत झालंय काय. तर 10 दिवस उलटून गेल्यानंतर जी सोनम असते ती अचानक बाहेर येते. रात्रीची वेळ असते. एका ढाब्या चालकाच्या ढाब्यावर ती रात्री 2 वाजता येते. आल्यानंतर ती त्यांना सांगते की मी आमच्यासोबत असं असं घडलंय, आमच्याकडे जेवढे दागिने होते ते सगळे चोरट्यांनी, इथल्या स्थानिक लोकांनी चोरले आहे आणि माझ्या नवऱ्याला देखील त्यांनी मारलं आहे, मला देखील एका ठिकाणी डांबून ठेवलं आहे, असं देखील त्यांनी त्या व्यक्तीला सांगितलं आणि मला माझ्या भावाला कॉल करायचा आहे असं सोनमनी त्या धाबा चालकाला सांगितलं. त्यानंतर सोनम आपल्या भावाला कॉल करते, सगळं काही सांगते. भावाला थोडासा डाऊट येतो. त्यानंतर जो सोनमचा भाऊ असतो तो इनडायरेक्टली पोलिसांना कॉल करतो आणि पोलीस त्या धाब्यावर दाखल होतात. दाखल झाल्यानंतर सर्वात आधी पोलीस सोनमला अटक करतात आणि त्याची विचारपूस करतात. सोनमची पूर्णपणे चौकशी करतात, तिचा CDR काढतात, ती कोणासोबत बोलली, चॅटिंग कोणासोबत केली, ते सगळं काही समोर येतं. या सगळ्या गोष्टीतून एक अँगल समोर येतो, जो राज नावाचा व्यक्ती समोर येतो. हा दुसरा राज आहे. म्हणजे जी सोनम आहे ती लग्ना अगोदर त्या व्यक्तीसोबत प्रेमसंबंधामध्ये होती, हा राज नावाचा व्यक्तीसोबत. त्याच व्यक्तीसोबत मिळून त्याच्या लोकांना मिळून सोनमने त्यांच्यासोबत 20 लाखाची डील केली आणि त्या डीलमधून राजला संपवण्याचा सोनमने कट रचला. या कटामध्ये जवळजवळ जी सोनम आहे तिचा बॉयफ्रेंड, त्याचबरोबर त्या बॉयफ्रेंडचे 3 मित्र असे 4 जण सामील होते. या चौघांनी मेघालयामध्ये जो राज आहे त्याचा जीव घेतला आणि त्याला दरीमध्ये फेकून दिलं. पोलीस संपूर्ण चौकशी करतात आणि राजची बॉडी देखील पोलिसांना त्या मेघालयाच्या दरीमध्ये सापडते. तिथं एक जो सोनमचा शर्ट आहे तो तिथं सापडतो. त्याचबरोबर अनेक गोष्टी सापडतात, मोबाईल सापडतात. त्यामुळं पूर्ण जो डाऊट आहे पोलिसांचा तो सोनमवर जातो आणि जेव्हा पोलीस सक्तीनं सोनमला विचारपूस करतात तेव्हा सोनम एकदाच सांगून टाकते की मीच ह्या हत्येमध्ये सामील आहे, अशी पूर्णपणे सोनम गुंतते. त्याचबरोबर जी सोनमचे आई-वडील आहेत हे सगळं काही सांगतात की हे सगळं खोटं आहे, सोनमला गुंतवण्याचा प्रयत्न आहे. तर दुसरीकडं जी राजची आई आहे ती सांगते की नाही, मला पूर्णपणे खात्री आहे की माझ्या मुलाची हत्या ही सोनमनीच केली आहे. सोनम त्यामध्ये दोषी असेल तर नक्कीच तिला पोलिसांकडून, कोर्टाकडून तिला शिक्षा होईल, तिला फाशी झालीच पाहिजे, अशी देखील राजच्या आईनं मागणी केली आहे. तर मित्र हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.